Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रामलिंग फाट्यावर भीषण अपघात, दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. सांगली कोल्हापूर महामार्गावरील रामलिंग फाटा येथे शनिवारी रात्री उशिरा झालेल्या भीषण अपघातात पोपट गणपती जाधव, वय बत्तीस, राहणार साठेनगर आळते या दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. काम आटपून घरी जाणाऱ्या पोपट जाधव यांच्या दुचाकीला कोल्हापूरहून हातकणंगलेकडे वेगात येणाऱ्या चारचाकी वाहनाने जोरदार धडक दिली. या धडकेची तीव्रता एवढी होती की मोटारसायकलचा अक्षरशः चुराडा झाला आहे आणि जाधव यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघातानंतर चारचाकी वाहनही उलटी होऊन पडले. या घ घटनेने आळते गावावर शोककळा पसरली असून पोपट जाधव यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी व एक मुलगा असा परिवार आहे. या घटनेची माहिती मिळताच समर्थ रुग्णवाहिका आणि हातकणंगले पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. या अपघाताची नोंद हातकणंगले पोलीस ठाण्यात झाली असून पुढील तपास हातकणंगले पोलीस करत आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.